नमस्कार मित्रांनो, मी अभिजित, आपला शेतकरी मित्र. गुंड पाटील यांच्या शेडवरती आहे मी आज. येथील चारा व्यवस्थापन पाहण्यासाठी आपण या शेडला व्हिजिट दिलेली आहे. चार चार वाजताचा टायमिंग आहे. जर्सी गायींचा हा फार्म आहे. या फार्मविषयी अधिक माहिती आपण त्यांच्या मालकांकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव,
संदीप गुंड.
आपला पत्ता,
मी राहणार अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो सत्तेचाळीस झिरो सत्तेचाळीस.
मित्रांनो, हा शेड पूर्णतः एका ह्यांच्या ग घरच्या एका गाईपासून एवढी जनावरं तयार केलेली आहेत. ह्यांनी आणखीन एकही जनावर विकत घेतलेलं नाही आणि ज्या गायी ह्यांना व्यवस्थित वाटतात त्या शेडमध्ये ठेवतात आणि एखादे जनावर वयस्कर झालं किंवा दुधाला वगैरे तिची क्वालिटी नाही वाटेल तर ते जनावर हे विकतात मार्केटमध्ये. आणि सध्याला दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे ह्यांनी चाऱ्यावरही एक योजना राबवलेली आहे त्यांनी चाऱ्यासाठी. दिवसातून एकच वेळा चारा ठेवतात हे आणि दोन वेळा खुराक. तरी पण जनावरांमध्ये अजिबात त्यांना दुधामध्ये कमतरता आढळली नाही किंवा इतर कुठलेही दोष आढळले नाहीत ह्या नियोजनामुळे. आपण त्या मालकांकडूनच जाणून घेऊया.
आम्ही दिवसातून एकदाच वैरण टाकतो.
हां.
अं, वैरणीचा आमचा टाईम असतो सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान आम्ही वैरण टाकतो.
हां.
त्याच्यानंतर उद्या सकाळी अं, दहा साडेदहाला वैरण टाकतो. नंतर आम्ही संध्याकाळी पाच वाजता सुग्रास, पेंड, भरडा ह्या टाईम प्रकारे आम्ही यांना खुराक देतो.
हां.
अं, नंतर अं, त्यांचे मिल्किंग मशीनने धार काढली जाते.
सरांची ते धारेसाठी मिल्किंग मशीन आहे, कारण एवढी जनावरे असताना हाताने धार काढणे शक्यच नाही आणि त्यात वेळ वेळ हा फार जातो. धार मिल्किंग मशीन यांची मोठ्या म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात आहे. ती एका टायमाला चार जनावरांची धार काढण्याची क्षमता आहे त्या मिल्किंग मशीनमध्ये.
अं, तर मालक, आपल्या शेडमध्ये तुम्हाला काय एखाद्या वेळेस आता सध्याला खरकुताचा बऱ्याच प्रमाणात प्रादुर्भाव आहे सगळीकडे, खरकुत फा आणि लाळ खरकुताचा रोग आहे, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेली आहे चालूला?
आम्ही सुरुवातीला दोन थंडीच्या आपल्या महिना सु थंडी सुरू होण्याच्या अगोदर आम्ही एक महिना अगोदर आम्ही त्यांना लसीकरण ते वगैरे देऊन घेतो.
हां.
लसीकरण आम्ही स- सर्व जनावरांना डॉक्टरकडून दिलेलं असते, त्यामुळं खरकुती आमच्या शेडवर जास्त कोणी येतच नाही.
हं. बरं मालक, तुमच्या इथं असं आढळलं आहे का एखादं जनावर विताना वगैरे त्रास होऊन दगावलं आहे किंवा इतर कारणास्तव तुम्हाला म्हणजे तो लॉस झालेला आहे, असं कधी झालं आहे का?
नाही नाही, ते कधीच नाही. आम्ही स्वतः त्याच्या निगा राखतो, त्यामुळे त्यामुळे असं कधीच झालं नाही अजून.
हं. बरं, इथं एक मी सांगू इच्छितो, अं, जनावरांमध्ये ह्यांनी ठराविकच म्हणजे जे जुन्या राहिल्यात तेच, नाहीतर हे डिहॉर्निंग म्हणजे जे शिंग जाळतेत, एकही जनावर फक्त एकच गाय दिसते इथं शिंगाची, ती जुनी असल्यामुळे, आणि एकही जनावर त्यांनी शिंग ठेवलेले नाहीत. डिहॉर्निंग करण्याचे फायदे काय मालक?
ते भांडणं करत नाही ते. आपल्या आता जवळजवळ बांधलेली असते, व्यवस्थापन करण्यासाठी आपण अंतर कमी ठेवलेलं असतं त्यांच्यात, पण शिंग लागू नये वगैरे आणि दिसण्यासाठी ते व्यवस्थित दिसतात शिंग नसल्यामुळं.
हां. हं.
शिंग नसल्याचा एक अजून एक फायदा की आता अशी आपण दावणीला बांधलेली असते, ती दावणीला थड शिंग मारत बसते ती, मग ती शिंगाला मोडणे करणे असं होण्यापेक्षा व्यवस्थित आपण शिंग काढून घेतली, लहानपणी त्यांची आपण शिंग काढून घेतो, शिंग काढून घेतली मग ते त्यामुळे दुसरा काही त्रास होत नाही त्यांना, किंवा मारणे वगैरे असं काही होत नाही.
हां. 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 हां हां. आणि मालक, मी इथं दाखवू इच्छितो की ह्यामध्ये साधारणतः गायींच्या कलरमध्ये काळा बांडा प्रमाणात जास्त कलर आहे आणि साधारणतः एकदम उच्चतम दर्जाच्या सर्व गायी दिसतात. आपण सिमेंटचा कुठला वापर करता? म्हणजे जनावर भरताना आपण ए आयचा वापर करता का कृत्रिम रेतन करता का असं नैसर्गिक रेतन करता?
कृत्रिम रेतन करतो आम्ही, एच एफच्या सिमेन वापरून कृत्रिम रेतन करतो.
हां. म्हणजे साधारणतः बायफ कंपनीचं सगळं सिमेंट वापरता तुम्ही.
हा,
चालतंय. तुमचं म्हणजे डॉक्टरची रे चेकअप वगैरे असते का इथं रेग्युलर?
हो, रेग्युलर डॉक्टर चेकअप असते. जा जास्त चेकअप आम्ही स्वतः वैयक्तिकच करतो.
हां. आणि तुम्ही काय असं म्हणजे भाकड गाई आणि दुधारू गाई अशी गाय वेगळी व्यवस्था केली आहे का इथं?
हो, हे निम्म्यापासून एका साईडला दुधारू भाकड जनावर एका साईडला, म्हणजे त्यांना व्यवस्थापन करण्यास मदत होते आम्हाला.
हां हां हां. बरं, भाकड गाईंमध्ये ज्यावेळेस त्या गाई व्हायला झाल्या त्यासाठी काय वेगळी काळजी काळजी घेतली जाते का?
तशी काही खास काळजी घेतली जात नाही, परंतु त्यांना सुग्रास ह्यांच्यात आणि भरडा ह्यांच्यात फरक,
हां. हं. म्हणजे आहार कमी केला जातो त्यांचा.
आहार कमी जास्त त्यांच्या व्याण्याच्या काळानुसार दिला जातो त्यांना.
मग कासवाडीसाठी वगैरे कुठलं औषध वगैरे ते आता नवीन बाजारात आहे, विटॅमिन एचचा वापर केला जातो, त्याचा वापर होतो का तुमच्याकडे?
हो, आम्ही हो, वापर होतो. आम्ही कासवाडीसाठी व्हायटॅमिन सी वापरतो. नंतर मग आपले हे असतं मिनरल मिक्सचर ते देतो.
मिनरल मिक्सचर वेळच्या वेळेला म्हणजे साधारणतः एका गाईला किती पडतं मिनरल मिक्सचर?
हो, साधारणतः एका गाईला शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर दिलं जातं.
दिवसाला शंभर ग्रॅम दिलं जातं.
हा,
आणि कॅल्शियम वगैरे वापरतात दूधवाढीसाठी?
हो, कॅल्शियम वापरतो आम्ही, मिनरल मिक्सचर वापरतो.
मग ह्यामध्ये आता सगळ्यात जास्त दूध देणारी गाय आपली किती लिटरची आहे?
आपल्या ह्याच्यावर समजा जास्त दूध देणारी अठरा एकोणीस लिटरपर्यंत दूध देणारी गाई आहे. हा, हो, एका टायमाला.
एका सकाळच्या मॉर्निंग एका टायमाला अठरा एकोणीस लिटर दूध देणारी गाय.
हा.
अशा प्र मित्रांनो आपण पाहत आहात हा शेड एकदम उत्तमरित्या मेंटेन केलेला शेड आहे हा. साधारणतः दे ह्यांचं रोजचं दीडशे ते पावणे दोनशे लिटर दूध दुग्ध उत्पादन आहे. शेडमध्ये ह्या शेडमध्ये एकही जनावर यांनी विकत न घेता घरच्या गाईपासून पूर्णपणे शेड तयार केलेला आहे. हा शेडचा वारसा त्यांच्या वडिलांपासून आलेला आहे. मित्रांनो, तरुण हा स नोकरीच्या नादी लागून पाच आणि दहा आणि वीस हजार पगारामध्ये दुसऱ्याच्या कडे बारा तास ड्युटी करण्यापेक्षा सकाळी स्वतःचे एक तीन तास, संध्याकाळी तीन तास, सहा तास जरी काम केले तरी उत्तमरित्या शेड हा मेंटेन केला जाऊ शकतो. त्याचं हे जिवंत उदाहरण आहे तुम्हाला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलवरती जो कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.